नमस्कार, मी दिपाली शिंदे, तुमचं सर्वांचं दिपाली शिंदे व्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मस्त असा पापड पिझ्झा कसा बनवायचा ते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतलेला आहे बघा एक कांदा, एक टोमॅटो आणि एक ढोबळी मिर्च. कांद्याचे अशा प्रकारे पीस करून घ्यायचे आहेत बघा आणि त्याचे छोटे छोटे असे तुकडे काढून घ्यायचे आहे. खूप बारीकही नाही आणि खूप जाडही नाही, असे सेम पीस करून घ्यायचे आहेत. आणि अशाच प्रकारे आपण इथे टोमॅटो आणि ढोबळी मिर्च याचेही तुकडे येथे बनवून घ्यायचे आहे बघा. ढोबळी मिरच्या आतमधल्या बिया ते सर्व काढून टाकायचं आहे आणि फक्त साईडची मिरची येथे घ्यायची आहे. आणि आता आपण इथे घेतलेला आहे पापड, स्वास्तिक पापड आहे बघा हा. त्यातला एक पापड घ्यायचा आहे अशा प्रकारे आणि आपण त्याला आता पिझ्झा सॉस येथे लावून घेणार आहोत बघा. तुमच्याकडे तुमच्याकडे टोमॅटो सॉस जरी असेल तर तोही तुम्ही इथे वापरू शकता बघा. मी पिझ्झा सॉस वापरलेला आहे इथे. सर्व बाजूनी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. मस्त. आणि आता आपण एकदा यावरती चीज घालणार आहोत किसून. अशा प्रकारे बारीक चीज किसून घालायचं आहे बघा. सर्व बाजूंनी घालायचं आहे. आता आपण जे कांदा ते त्याचे कट करून घेतलेले होता ते घालायचं आहे. मस्त असं सर्व बाजूंनी ठेवायचं आहे. परफेक्ट. ढोबळी मिर्च, टोमॅटो व्यवस्थित घातलेला आहे बघा. एकदम टेस्टी असा लागतो बघा हा पापड खायला. आता घालणार आहोत आपण त्याच्यावर चिली फ्लेक्स, थोडासा गरम मसाला घालायचा आहे किंवा चाट मसालाही घातला तरी चालतो. काळी मिर्च घालायची आहे बघा त्यावरती, थोडीशी चवीनुसार मीठ घालायचं आहे. पुन्हा एकदा असं किती मोठं चीज घालायचं आहे किसून मस्त. आणि अशाच प्रकारे आपण आता हा पापड येथे मी एक तवा ठेवलेला आहे, त्यावर तेल घातलेलं आहे बघा आणि त्या तेलावर हा पापड ठेवायचा आहे. आणि एकदम टेस्टी जबरदस्त असा आपला येथे पापड पिझ्झा तयार होणार आहे बघा. असं पा पापड घातल्यावर त्यावर असा कवर करायचा आहे. परफेक्ट. तुम्ही बघा आता एकदम जबरदस्त असा आपला चीझी पिझ्झा तयार झालेला आहे बघा. काढून घ्यायचा आहे.
आणि मस्त असा पिझ्झा कटरनी कट करून घ्यायचा आहे. बघा, एकदम कडक कडक असा मस्त कुरकुर वाजत आहे बघा ते कट करताना. आणि मस्त असा आपला कडक पिझ्झा आपण इथे खाऊन घ्यायचा आहे. तर अशाच चमचमीत झणझणीत रेसिपीसाठी दिपाली शिंदे व्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.